तर नमस्कार, मी चैतन्या. कोकणच्या दुसऱ्या पार्टमध्ये तुमचं स्वागत आहे. खरं तर मी सध्या ऑफिसमध्ये आहे, पण ओपनिंग आणि क्लोजिंग मी शूट केली नव्हती, त्यामुळे इथे बसून करते आहे. तर कुठे फिरायला गेलो होतो, तर मी हरिहरेश्वरला फिरायला गेले, त्यानंतर दिव्यागारचे बीच फिरले, मंदिरं काही फिरली आहे. सो I hope तुम्हाला त्या व्हिडिओज आवडतील. चेतन कांबळे म्हणून एक हौशी नाट्य कलाकार म्हसळ्यामधलाच आहे, ज्याला मी गेल्या वर्षी नाटकामुळेच ओळखायला लागले होते. तर त्याच्यासोबत हा मी टूर केलेला आहे, म्हणजे ही व्हिडिओज वगैरे किंवा हे फिरणं केलेलं आहे. सो I hope तुम्हाला हे आवडेल, Nakki bagha आणि सांगा मला व्हिडिओ कसे झाले ते.
तर गावी पोहोचल्यानंतर सगळ्यात आधी आम्ही गेलो होतो गणपती बाप्पाच्या दर्शनाला. दिवेआगारमध्ये सुवर्ण गणपती मंदिर आहे. जसं आता चेतन सांगत होता की ती सोन्याची मूर्त त्या मंदिरात सापडली होती, त्या परिसरात सापडली होती, पण एका पर्टिक्युलर पिरियडनंतर ती पुन्हा तिथून चोरीला गेली.
मूर्ती सोन्याची, आमच्याकडे एवढं लक्ष नाही देत. तेव्हा जे मंदिर झालं ना, तिथून इकडे डेव्हलप जास्त झाले. ते रिसॉर्ट वगैरे असतात ना, काहीच नव्हतं, एकदम नॉर्मली गाव होतं गाव आहे.
मग तशीच सेम मूर्ती नवीन बनवण्यात आली. तर अशी काही कहाणी जी चेतन मला सांगत होता, पण एक्झॅक्टली त्याच्या मागचा काय इतिहास आहे हे मला प्रॉपर माहीत नाही आहे.
पर्यटक जास्त आले आणि मग ते पण त्या ट्रस्ट म्हणून ठेवलं. गणपती वैतागला, निघून गेला.
माझ्या तिथं कुठली कोणती मूर्त आहे?
मग ते सेम मूर्त बनवले, जशी सेम सेम जशी होती ना, म्हणजे अशी तर तशी सेम.
सोन्याचीच बनवली आहे. हां,
ती जुनी होती ना, पेशव्यांकाली होती. इथे वाडी आहे इकडे, त्या वाडीत ती अं, चार फुटावर पेटी भेटली. त्या पेटीत आहे ना, म्हणजे सव अं, पूर्ण जुन्या मुद्रा वगैरे असतात ना पेशवेकालीन, त्या सगळ्या मुद्रा, सगळं अं, नाणे बिणे होते असे, आणि मग त्याच्यात मूर्त होती. पेटी पण एक नंबर होती.
मग ते आहे की नाही आता?
आता पेटी आहे की नाही माहिती नाही, गणपती बाप्पा नेलं पेटीन टाकून नेलं परत का तो नाही माहिती.
बर.
काका बरे आहात ना?
कोकणच्या साध्या भोळ्या माणसाप्रमाणेच हे कोकणचं श्री सुवर्ण गणेश मंदिरसुद्धा खूप अगदी साधं पण खूप सुरेख होतं. खरं तर कुठल्याच मंदिरामध्ये आतमधून व्हिडिओ शूट अलाव नसतं, तसंच या मंदिरातसुद्धा आतमधून शूट अलाव नव्हतं. पण खरंच हे मंदिर खूप सुंदर आहे, मूर्तही खूप सुंदर आहे.
मग आता कसलं राहिलं?
कधी दिवेआगारला आलात तर नक्की गणपती बाप्पाच्या मंदिराला भेट द्या.
नंतर भेटलं त्यावर ते स्थापना केली त्याची.
आता हा जो प्रकार इथे चालू होता त्याला नक्की काय म्हणतात सांगशील? काय आहे हे?
त्याला राधा राधाचा खेळ म्हणतो त्याला. हा पा हा पारंपरिक खेळ आहे.
राधाचा खेळ. ओके.
हा कोकणात मोस्टली केला जातो.
अच्छा.
होळीच्या ह्याच्यात होळी आली की प्रत्येकाच्या दाराजवळ हा राधा नाचली जाते. हे कोकणात प्रत्येकाच्या दाराशी ही देवी म्हणून जाते.
अच्छा. ओके.
म्हणजे ते ह्या गाव कुठल्या गावातले आहे ते माहीत नाही, पण त्या गावातली देवी आहे, प्रत्येकाच्या दाराशी आलेली आहे, असा त्याचा मिनिंग आहे.
अच्छा.
गणपती बाप्पाचं दर्शन झाल्यानंतर आमची गाडी जी थेट वळाली ती म्हणजे दिवेआगारमधल्या अजून एका सुंदर मंदिराकडे, ज्याचं नाव होतं रूपनारायण मंदिर.
चेतन, हे काय?
रूपनारायणचं मंदिर पुरातन आहे, चल दाखवतो.
अच्छा.
म्हणजे बांधकाम आता आहे पण त्यातली मूर्ती खूप जुनी आहे. आणि हिरवा मारुती माहिती आहे? हिरवा मारुती, हिरवा मारुती.
नाही, हा काय कन्सेप्ट आहे?
हिरवा मारुती हा कन्सेप्ट काही मला कळाला नाही, कारण तो चेतनलाच क्लिअर नव्हता.
चेतन, थांबून बोल ना जरा एका ठिकाणी, म्हणजे छान.
पण एक गोष्ट कळाली, ही मूर्त कोरली गेली आहे एका हिरव्या संगमरवरामध्ये. आता वेळेबरोबर त्याचा रंग काळपट दिसू लागलाय, पण या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे या मूर्तीमध्ये विष्णूचे दशावतार कोरले गेलेले आहेत.
रूपनारायणचं दर्शन घेऊन आम्ही सरळ निघालो ते म्हणजे दिवेआगारच्या बीचवरती. सनसेट बघण्यासाठी हा आमचा काही अट्टहास होता आणि फटफट फटफट आमची गाडी पळाली आणि आम्ही आलो दिवेआगारच्या या सुंदर अशा बीचवरती.
आता बोल कोकण कोकण
काय?
आता बोल कोकण कोकण.
अलिबागचे असल्यामुळे समुद्र मला काही नवीन नव्हता, पण दिवेआगारचा समुद्र, तिथली हवा, तिथली वाळू, त्यामुळे एक वेगळी मज्जा येत होती.
<laughs>
संथ अशा लाटांचा, हवेचा आवाज आणि त्यात सूर्य, हे सगळं बघून मनात साठवून आम्ही आमची गाडी घरी फिरवली आणि आम्ही आलो आता चेतन कांबळेच्या घरी.
Oh my God.
कोकण आणि त्यात कोकणचा शिमगा म्हणजे काहीच सांगणार ना. तर कोकणच्या शिमग्यासाठी असलेले संध्याकाळचे छान छान सांस्कृतिक कार्यक्रम, तिथली परंपरा, हे सगळं बघत बघत फायनली माझा आजचा हा दिवस संपला. नंतर दुसऱ्या दिवशी नाटकाचा प्रयोग करून मग पुन्हा आमची स्वारी निघाली होती फिरायला. तर साडेपाच वाजल्यापासून मी चेतन कांबळेची वाट बघते. म्हणजे साडेपाच वाजता मी हा प्लॅन केला. तो झोपेत होता, मी त्याला झोपेतून उठवलं. नंतर मग प्लॅन केला, त्याला म्हटलं तू ये बाबा सात वाजेपर्यंत. तर त्याने सातचे केलेत सात वीस, पण ठीक आहे सात चोवीस.
हाच तो हाच तो ज्याने चक्क पंचवीस मिनिटं लेट केलंय.
चल लवकर चल, उशीर.
पुन्हा कोकणात केव्हा फेरी होईल केव्हा नाही याची शाश्वती नसल्यामुळे जो वेळ होता तो अजिबात वाया न घालवता, म्हणजे रात्रीची एकही मिनिटाची झोप झालेली नसताना सुद्धा पहाटे पहाटे मी निघाली होती हरिहरेश्वरच्या मंदिरात. सकाळची वेळ होती, थोडा गारवा होताच, त्यात खूप सुंदर वाटत होतं. असं वाटत होतं की यार मुंबईत का राहतोय आपण, कोकणातच राहूया यार. पण ठीक आहे. कुठे आलो चेतन आपण?
हरिहरेश्वर
हरिहरेश्वरचं कुठे आहे मंदिर?
पुढे.
Hi guys. दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध असलेलं हे हरिहरेश्वर मंदिर, ज्याचा जीर्णोद्धार पहिला बाजीराव पेशव्यांनी केला होता. ब्रह्मा, विष्णू, महेश सोबतच पार्वती, महालक्ष्मी, काळभैरव या सगळ्या देवांची मंदिरं तुम्हाला इथे बघायला मिळतील. दर्शन घेण्यासाठी आता तुम्हालाच इथे यावं लागणार आहे, कारण इथे मंदिरामध्ये शूट अलाव नाही आहे. तर मग आम्ही दर्शन घेऊन सरळ निघालो ते म्हणजे प्रदक्षिणा मार्गावरती. ओके, इथे आलो आपण. ए वाव, चल ना जाऊया खाली.
नाही. हे ना, हे बघ, हा जो आहे ना हा गद्यासारखा प्रकार आहे तो, ह्यांनी भीमाने असा गदा मारला होता म्हणतात,
हां, अच्छा, म्हणून
म्हणून हा असा फुटला गद्यासारखा. आणि मग इकडे श्रीकृष्णाला शोधत गेले,
हो, चलो.
सोडलेला आहे ते. जास्त नको पुढे जाऊ, शेवटची असेल,
काय शेवटची?
जास्त पुढे जाऊ नको.
तर आम्ही आहोत आता हरिहरेश्वरच्या प्रदक्षिणा मार्गावरती असलेल्या समुद्र किनाऱ्यावरती. तर छान आहे इथे, मस्तच आहे. समुद्र म्हटलं काय वेगळं सांगणार, छान आहे. हे बघ ना कसं झालं टेक्स्चर, मस्त आहे. असं भूतांचे चेहरे वाटतात है ना,
हम्म, बघू.
तिकडे भूतांचे चेहरे वाटतात.
अच्छा.
चलो बढते.
चल. चल.
छान वाटतंय, छान वाटतंय, छान वाटतंय.
मंदिरातून येताना मला मस्तपैकी सरबताचं शॉप मिळालं, जिथे आवळा, वाळा, करवंद, जांभूळ अशा वेगवेगळ्या पद्धतीचे ज्यूस होते.
नेटवर्क नाही.
तर मी त्यातलं करवंदाचं ज्यूस घेऊन घरी आली आहे.
करवंदाचं सरबत माझ्यासाठी रेअर होतं.
अरे विरे माहिती नाही मला, मला हे अरे माहिती आहे.
कोकणातल्या रत्नागिरीमध्ये असलेल्या आरेवारे बीच सारखाच दिसणारा हा आरावी बीच, म्हणजे अगदीच रस्त्याच्या बाजूला समुद्र. सो मला पटकन आरेवारेची आठवण आली, पण हा आरावी बीच आहे. तर या रस्त्यावरून आम्ही आमची गाडी चालवत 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 फायनली घरापर्यंत आणली. आणि प्रोबॅबली इथेच आमचं ट्रॅव्हल आणि आमचं हे फिरणं वगैरे संपलं, कारण बट ऑब्वियस काम आहे, धाम आहे, तर मुंबईला यायचं होतं. पण हा कोकणची जर्नी, मग नाटकाची असू दे, फिरण्याची असू दे, तिथे राहणं पिणं खाणं, ओव्हरऑल ही सगळी जर्नी एक कमाल जर्नी होती. हा अनुभव कधीही न विसरण्याजोगा होता. I hope की कोकणचे असेच दौरे, अशीच नाटकं माझ्याकडनं होत राहू देत, असेच नवनवीन व्लॉग मी तुमच्या भेटीला घेऊन येत राहू देत आणि तुम्ही पण त्यांना बघा.
हॅलो, मोरलीला आहे रे,
आणि चिट चॅट चैतूला तुम्ही like, Share आणि नक्कीच सबस्क्राईब करा.
मला जरा काम आहे, आलो. कुठे आहेस तू? आलो आलो.
नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्की भेटू.